नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर. कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आजचं प्रकरण आपण घेणार आहोत बेचाळीसावं, चितकपटी भेष कौ अंग. दोहे घेणार आहोत एक ते तीन. भाग आपला चाललाय दोनशे अडतीसावा. प्रथम आपण अंग परिचय बघूयात. मनातील कपट हे साधनेला बाधक ठरतं. कबीर या प्रकरणात सांगतात की जिथे कपटी प्रेमाचं प्रदर्शन होतं तिथे साधकांनी चुकून सुद्धा जाऊ नये, कारण कपटी व्यक्तीचं प्रेम हे काही खरं नसतं, तर ते केवळ एक प्रेमाचं नाटक असतं. या जगात निष्कपट प्रेम आणि प्रभूची भक्ती या दोन गोष्टी मिळणं या खरोखरीच भाग्याच्या गोष्टी आहेत. तर असो, आपण प्रथम पहिला दोहा ऐकूयात.
कबीर तहाँ न जाए जहाँ कपट का हेत, जानो कली कणीर की तन राता मन से. कबीर तहाँ न जाए जहाँ कपट का हेत, जानो कली कणीर की तन राता मन से.
कठीण शब्दांचा अर्थ ऐकूयात. हेत, हेत म्हणजे हेतू किंवा प्रेम. सेत, सेत म्हणजे श्वेत. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की मनुष्यांनो, जिथे प्रेमामध्ये कपट असतं तिथे जाऊ नका. ते प्रेम प्रदर्शन म्हणजे बाहेरून लाल आणि आतून सफेद असणारी जणू काही कण्हेरीची कळीच असते. तसंच कपटी लोकांच्या तोंडात साखर असते, पण अंतरात मात्र विष असतं. कपटाने वागणाऱ्या मनुष्याचं मन कधीही साफ नसतं. तो साव चोराप्रमाणे प्रेमाचं नाटक रचून जीवाला आपल्या कह्यात घेतो आणि आपला स्वार्थ साधताच त्याचं ते प्रेम संपून जातो. कबीर इथे कण्हेरीच्या कळीचं उदाहरण देत आहेत. जोपर्यंत कळी असते तोपर्यंत बाहेरून लाल रंगाची दिसते, पण उमलली की प्रत्यक्ष फूल पांढऱ्या रंगाचं असतं. जसं नाही तसं दाखवणं म्हणजेच कपट आहे. अशा ठिकाणी जायचंच नाही, अशा व्यक्तींच्या सहवासात असूच नाहीये, असाच कबीरांनी इथे उपदेश केलेला आहे. त्यांचा भर हरिसूस हेत याच्यावरच आहे. आता आपण ह्याच दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
तेथे जीवा जाऊ नको तू जेथे कपटी प्रेम, रंग वेगळे दाखवी जसे एक कण्हेरी फूल. तेथे जीवा जाऊ नको तू जेथे कपटी प्रेम. रंग वेगळे दाखवी जसे एक कण्हेरी फूल.
पुढचा दुसरा दोहा ऐकूयात.
संसारी सा शत भला कवारी के भाई. दुराचारी वैष्णो बुरा हरिजन तहा न जाई. संसारी सा शत भला कवारी के भाई. दुराचारी वैष्णो बुरा हरिजन तहा न जाई.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर सांगतात की कुंवारी मुलीचा भाऊ म्हणून तिच्याकडे दोषदृष्टीने पाहणाऱ्या मनुष्यापेक्षा चांगलं आचरण करणारा पण संसारात लिप्त असलेला शाक्त सुद्धा चांगला. परंतु वैष्णव म्हणवून घेणारा दुराचारी जर असेल तर त्याच्या सहवासात राहूच नये. कबीरांच्या शिकवणीचा हा भर आचरणावरच आहे. कपट वेश धारण करून लोकांना फसवणं हा हरिजनांचा स्वभाव नाही आहे. त्यांचं चित्त निर्मळच असलं पाहिजे. जिथे दुराचार आहे तिथे धोका आहे. हरिजन आणि कपट या दोन परस्पर विरोधी गोष्टी आहेत. हरिजनाकडे कपट असूच शकत नाही आणि कपट असणारा हरिजन असूच शकत नाही. आता आपण ऐकूयात मराठी साखी.
भला शाक्त तो संसारी ही कपटी हेतु नसेल. वैष्णव घरी त्या जाऊ नको जो दुराचारी असेल. भला शाक्त तो संसारी ही कपटी हेतु नसेल. वैष्णव घरी त्या जाऊ नको जो दुराचारी असेल.
पुढचा तिसरा दोहा ऐकूयात.
निरमल हरि का नाव सो कै निरमल सुध भाई. कैले दुणी कालिमा सौमण साबण लाई. निरमल हरि का नाव सो कै निरमल सुध भाई. कैले दुणी कालिमा सौमण साबण लाई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. सुधभाई, सुधभाई म्हणजे शुद्ध भाव. दुणी दुप्पट, सौ मण शंभर मण किंवा अपरिमित. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर सांगतात की हरीच्या निर्मल नावाचं स्मरण करावं, शुद्ध भावच असावा. शंभर मण साबण आणून कधी कपट काळीमा दूर होणारच नाहीये. कपट, स्वार्थीपणा, बगळ्याची वृत्ती सोडून हरिजन होण्याचा उपदेश कबीर करतायत. मनुष्य जर वेळीच जागृत झाला नाही तर माया मोहरूपी काळीम्याने युक्त होईल आणि मग मग तो काळीमा कितीही धुवून टाकण्याचा प्रयत्न केला तरी दूर होणारच नाही. हरीचं स्मरण आणि शुद्ध भाव, शुद्ध चारित्र्यच मनुष्याला भक्ती मार्गात अग्रेसर करील. आता आपण ह्याच दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात आणि ह्या साखीबरोबरच आजचा भाग आपण इथेच संपवूयात.
निर्मल हरीचे नाव स्मरावे शुद्ध भाव आणि कपट काळी मानच जाई रे शतमण साबण आणूनी. निर्मल हरीचे नाव स्मरावे शुद्ध भाव आणि कपट काळी मानच जाई रे शतमण साबण आणूनी.